नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जो आवास प्लस सर्वे चालू झालेला आहे मित्रांनो, त्याची शेवटची तारीख ही पंधरा मे दोन हजार पंचवीसपर्यंत ही ठेवण्यात आलेली होती मित्रांनो, पण आता ती तारीख एक्सटेंड करण्यात आलेली आहे. तर ती लास्ट तारीख एक्झॅक्ट किती देण्यात आलेली आहे हे मिनिस्ट्री ऑफ रुरल डेव्हलपमेंट यांच्यामार्फत लिगली आपल्याला सांगण्यात आलेलं आहे की ही तारीख आता वाढवण्यात आलेली आहे. ती तारीख एक्झॅक्ट किती वाढवण्यात आलेली आहे, किती तारखेपर्यंत तुम्हाला ऑनलाईन सर्वे करता येणार आहे हे आपण पाहणारच आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत मित्रांनो जे काही घरकुल रिलेटेड व्हिडिओ आहेत मित्रांनो, ते इम्पॉर्टंट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये मित्रांनो तुम्हाला तुमच्या गावामध्ये टोटल सर्वे किती झालेले आहेत हे सुद्धा तुम्हाला ऑनलाईन तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून पाहता येतं. ते कसं पाहायचं त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करण्यात आलेला आहे. त्यासोबतच मित्रांनो, तुमचा सर्वे झाल्याच्या नंतर जी मंजूर यादी जी लावली जाते मित्रांनो, ती मंजुरी यादी मित्रांनो कुठे पाहायचं याच्यावरती सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करण्यात आलेले आहेत. त्यासोबतच मित्रांनो, तुमचं मंजूर यादीतून अप्रूव्ह यादीमध्ये गेलेलं आहे का आणि अप्रूव्ह झाल्याच्या नंतर मित्रांनो तुमच्या अकाउंटमध्ये पहिला हप्ता जमा झालेला आहे का ते कसं चेक करायचं, किंवा तुम तुमच्या खात्यामध्ये जो पहिला हप्ता आहे तो हप्ता का जमा होत नाही आहे त्याचं रिझनसुद्धा कसं चेक करायचं याच्यावरती सुद्धा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ हे अपलोड करण्यात आलेले आहेत. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती आला असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारे घरकुल रिलेटेड मित्रांनो जे काही व्हिडिओ आहेत, आता तुम्ही जस्ट सर्वे केला आहे मित्रांनो, आता सर्वेच्या नंतरच्या ज्या काही प्रोसेस असतात मित्रांनो त्या प्रोसेसची अपडेट तुम्हाला पाहायची असेल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कारण आता हा सर्वे झालेला आहे मित्रांनो, सर्वे झाल्याच्या नंतर जी यादी जाहीर केली जाते ती यादी कसं पाहायचं याच्यावरती सुद्धा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येणार आहेत, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर आता सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजेच मित्रांनो, मिनिस्ट्री ऑफ रुरल डेव्हलपमेंट यांच्यामार्फत जी प्रेस नोट जाहीर करण्यात आलेली आहे त्या नोटमध्ये एक्झॅक्ट तारीख किती वाढवण्यात आलेली आहे हे आपण पाहूया. चला तर मग वेळ न घालवता डायरेक्टली प्रेस नोट पाहूया. तर मित्रांनो, सर्वात पहिलं तुम्ही ही प्रेस नोट पाहून घ्या. Government of Ministry of Rural Development, Department of Rural Development, Rural Housing Division, Krishi Bhavan, New Delhi यांच्यामार्फत पंधरा मे दोन हजार पंचवीस म्हणजेच आज मित्रांनो ही प्रेस रिलीज करण्यात आलेली आहे. आणि यामध्ये तुम्ही पाहू शकता, आपण थोडंसं खाली येऊन पाहणार आहोत यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे. I am directed to refer to this ministry letter of even number dated तीस चार दोन हजार पंचवीस Regarding extension in the timeline of the Awas Plus twen two thousand twenty four household survey under the P M A Y G till पंधरा मे दोन हजार पंचवीस. म्हणजेच पंधरा मे ही लास्ट तारीख देण्यात आली होती. पण आता दोन नंबरला तुम्ही इथे पाहू शकताय, In this regard, considering the request received from the eight state Assam, Maharashtra, Nagaland, Goa, Odisha, Uttarakhand, Himachal Pradesh and Telangana, the competent authority in the Department of Rural Development has decided to extend the timeline for the above mentioned eight state only for Awas Plus two thousand twenty four household survey fifteenth May two thousand twenty five by another two week till thirty first May two thousand twenty five to allow them to complete the survey process and identify all the eligible household. म्हणजेच मित्रांनो, यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की टोटल आठ राज्यामध्ये ही तारीख वाढवण्यात आलेली आहे आणि ही तारीख दोन आठवडे म्हणजे पंधरा मेपासून दोन आठवडे म्हणजेच तुम्हाला एकतीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत पी एम आवास प्लसचा सर्वे तुम्हाला करता येणार आहे. म्हणजेच मित्रांनो, या घरकुल योजनेसाठी तुम्हाला एकतीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत हा फॉर्म भरता येणार आहे. ही प्रेस रिलीज करण्यात आलेली आहे मित्रांनो, आपण आत्ता जस्ट पाहिलेले आहे. याची पी डी एफ तुम्हाला मित्रांनो आपल्या टेलिग्रामवर चॅनलवरती मिळून जाईल. तिथून तुम्ही हे प्रेस नोट डाउनलोड करून घेऊ शकता आणि वाचू शकता. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.